आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील मोहाने बौद्धवाडी व मयूरवाडीमध्ये शिंदे गटाला पुन्हा एकदा जोरदार खिंडार. खेड तालुक्यातील मोहाने मयूरवाडीमधील शिंदे गटाचे श्री सुनील काशीराम मोरे व दीपक नारायण शिंदे आणि मोहाने बौद्धवाडीमधील श्री परशुराम जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रविवार रोजी खेड तालुक्यातील मोहाने मयूरवाडीमधील शिंदे गटाचे माननीय शाखाप्रमुख श्री सुनील काशीराम मोरे व मोहाने बौद्धवाडीमधील श्री परशुराम जाधव, सौ वर्षा जाधव, श्री संतोष जाधव, श्री प्रशांत जाधव, पूनम जाधव, काजल जाधव, निलेश जाधव, सुशांत जाधव, करुणा जाधव, लक्ष्मण कदम, शुभांगी कदम, सुनीता मोरे, दीपक मोरे, दिनेश मोरे यांच्यासह शिंदे गटाचे असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटाच्या भूलथापांना कंटाळून रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय माननीय आमदार सन्माननीय श्री संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश. या कार्यक्रम प्रसंगी खेड शहर प्रमुख श्री दर्शन महाजन, भरणे विभाग प्रमुख श्री अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख श्री दत्ता भिलारे, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, उपविभाग प्रमुख श्री सुरेश कदम, शाखा प्रमुख श्री सुनील सोंडकर, उपशाखा प्रमुख श्री मारुती जंगम, विभाग अधिकारी श्री सचिन शिंदे, अंजुम बेलल, शेखर पाटणे, निलेश जोशी, राजन निर्मळ, अक्षय बेलोसे, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.